Good morning. तर हे बघा, इथे मी माझ्या दशरथ घास किंवा मी जे वांगे वगैरे लावलेले आहेत ना, वांगी मिरच्या, तर त्यांना पाणी भरत आहेत. कारण की उन्हाळ्याचं काय होतं की दोन तीन दिवस जरी झालेत ना तरी पूर्ण भरलेलं जे आहेत ना शेत ते पूर्ण सुकून जातं. त्याच्यामुळे लगेच त्याला पाणी भरणं खूपच गरजेचं आहे. तर हे बघा, इथे सर्वांना सोबतच लावून दिले आहेत पाणी, कारण की विहिरीचं पाणी आहे तर खूप सारं पाणी आहे. मला इथले जे आपण बोलतो जे बारे आहेत, आमच्याकडे बारे बोलतात पाणी भरण्यासाठी, म्हणजे आपण जी माती लावून लिपतो ना तर त्याला बारे बोलतात. तर ते मला इथे काही देता येत नाहीत, कारण की भरपूर असं जास्त पाणी आहे, त्याच्यामुळे मग लिपता पण येत नाही ते व्यवस्थित, माती सगळी वाहून जाते. तर मी सगळ्यांच्या सोबतच पाणी लावून दिलेलं आहेत. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे कोंबड्या पण बघा, पाणी जेव्हा लावते ना मी शेतामध्ये मस्त त्या पण पाणी पिण्यासाठी किंवा मस्त गार होण्यासाठी त्या पण इथे शेतामध्ये येतात पाणी भरलेल्या जागेवरती. तर हे बघा, मी थोडं थोडं पाणी फोडून देत आहेत, कारण की सर्व जे वाफे जे आहेत ना ते एक सारखे व्यवस्थित भरले पाहिजे यासाठी. आणि हे बघा, पाण्यामध्ये माझी मुलं आणि आमचे शेजारचे पण आहेत ना, शेजारच्यांचे मुलं, ते पण इथे पाण्यामध्ये येऊन खेळत आहेत.
हे बघा, मी इथे भरत आहेत पाणी. तर माझे जे मुलं आहेत ना ते मस्त पाण्यामध्ये खेळत आहेत, कारण की उन्हाळ्याचं जर म्हटलं ना तर चार पाच दिवसानंतर शेताला पाणी द्यावंच लागतं. तर हे बघा, मी इथे आता जो घास आहेत ना माझा दशरथ घास, त्याला पाणी भरत आहेत. आणि आता पाण्यामध्ये बघा, पाण्यामध्ये पाणी कोणाला गोड पाणी कोणाला गोड लागत नाही, पाण्यामध्ये सगळेच येतात. माझी कुत्री आहेत पाण्यामध्ये, तिकडे माझी मुलं पण आहेत पाण्यामध्ये आलेले खेळायला. आणि इकडे बघा ह्या छोट्या छोट्या कोंबड्या पण आहेत, त्या पण पाण्यामध्ये जे किडे आहेत ना ते खाण्यासाठी आले आहेत. हे बघा, आणि आता हे बघा इथे मस्तपैकी घासाला पाणी भरत आहेत. हे बघा, थोडासा कापला पण आहे आणि थोडासा बाकी आहे कापायचा. हे बघा, मस्त अशा कोंबड्या बघा कशा पाण्यामध्ये मस्त खेळत आहेत ना. आणि इकडे पण बघा, इकडे हा आहेत मेथी घास. मेथी घास कालच माझ्या मिस्टरांनी भरलेलात. आणि मेथी घासाच्या पाठीमागे आहेत गवत. गवत बघा अगदी मस्त असं झालं आहे. आणि मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलायचे मी की हिवाळ्यामध्ये जे आहेत ना ते गवत आहेत किंवा कुठलं पण कुठलं पण माल असो किंवा कुठलं पण कुठलं पण शेतीमधला जो प्रकार असो तो अगदी वाढतच नाही. पण उन्हाळ्यामध्ये ना पाणी जर भरलं ना इतकी वाढ असते ना. तर हे बघा गिन्नी गवताला बघा किती वाढ आहेत. म्हणजे अक्षरशः उन्हाळ्या सॉरी हिवाळ्यामध्ये मी गाईंना जो चारा आहे तो विकत आणायचे, पण आत्ता उन्हाळा असून देखील मला चारा विकत घ्यायची गरजच पडत नाही, कारण की जो चारा आहेत ना तो चार पाच दिवसानंतर जर पाणी भरलं ना तर खूपच छान असा मस्त होतो. तर हे बघा मस्त असा चारा आहे, किती छान. आणि तुम्हाला एक <laughs> म्हणायचं मित्रांनो, खरंच आमच्याकडचं जे नेचर आहेत ना ते खूपच छान आहेत. जिकडे पाणी नाही येत ना तर तिकडे असं एकदम भयान भयान वाटत असतं, कारण की ज्यांच्या घरी पाणी नाही त्यांना माहीत असेल. पण मग आमच्या इकडे खरंच पाणी आहेत ना, म्हणून तुम्ही माझी कोबी पण बघितली असेल, कोबी पण खूप छान झाली आहेत. आणि हे बघा, हे माझ्या घराजवळचं जे शेत आहेत ना ते पण अगदी अगदी मस्त असं झालं आहे. गवत परत इकडे गवत, परत इकडे मेथी घास, ही थोडीशी मका केलेली आहे. आणि मकाच्या इकडे हा बघा इथे दशरथ घास, दशरथ घास पण अगदी मस्त झाला आहे. आणि आमच्या इकडेच ना मित्रांनो अगदी असं पावसाळ्यासारखं असं हिरवं हिरवं वाटत आहे किंवा असं वाटत आहे की आत्ताच पाऊस पडलेला आहे असं वातावरण आहे. कारण की आमच्या इकडे विहिरींला किंवा बोरींला म्हणजे कोणाची जी पण सोय आहेत ना पाण्याची, तर खूपच जास्त पाणी आहेत. कारण की आमच्या घरापासून अगदी एकच एक नाही अर्धा किलोमीटरवरच नदी आहेत, तर नदीला खूपच पाणी आहेत. हा आहेत लसूण, लसूण पण काढून घ्यायचा आहे, पण म्हटलं आता इतकं पाणी देऊयात आणि नंतर काढूयात. आणि आणि हे बघा इथे लसणाच्या शेजारीच मी इथे वांगे आणि मिरच्या पण लावलेल्या आहेत. त्यांना मस्त मी खुरपीना निंदून काढलं आहेत आणि नंतर त्याच्यावर मी इथे पाणी पण चालू करून दिलं आहे. आणि आता थोड्या वेळाने गायींचे दूध पण काढायचे आहेत. आणि हे बघा तिकडे आहेत माझे मुलं, म्हणजे हे काही सर्व माझेच नाही आहेत, <laughs> माझी एकच मुलगी आहे. कारण की माझा जो मुलगा आहे आणि माझे जे मिस्टर आहेत ते दोघे पण गेले आहेत कोबीला. हा थांब एकदम, ते दोघे पण गेले आहेत कोबीला फवारा मारण्यासाठी, कारण की उन्हाळ्याच्या वेळेस खूपच जास्त अळी असते, त्याच्यामुळे कोबीला फवारणं मारणं खूपच गरजेचं आहे. त्याच्यामुळे फवारा मारण्यासाठी ते गेले आहेत. आणि तिकडे ते मुलं आहेत ते आहे आमच्या शेजारच्यांचे काही किंवा माझ्या मुलीसोबत इतर ज्या मुली खेळायला येतात आसपासच्या त्या पण आहेत त्यांच्यासोबत. तर हे बघा. आणि मित्रांनो उन्हाळ्याचं पाणी कोणाला गोड लागत नाहीये, प्रत्येकाला असं वाटतं दिवसभर नुसतं पाण्यामध्ये बसावं, कारण की दुपारचं इतकं गरम होत आहे होतं ना. आता पाच आता सहा वाजले आहेत, पण मग आता थोडंसं वातावरणात गारवा आहे, पण दुपारचं खूपच जास्त गरम होतं. अक्षरशः घरात बसवतच नाहीत. ज्यांच्या घरामध्ये फॅन, कूलर किंवा ए सी आहेत तो प्रश्न वेगळा आहे, पण मा घरामध्ये बिलकुल बसवत नाहीत, खूपच गरम होतं. आणि हे बघा माझी कोंबड्याचे पिल्ले पण बघा अगदी मस्त असे खात. आणि हे बघा कोंबड्याचे पिल्ले पण बघा छोटे छोटे पिल्लं आहेत, मस्त खात आहेत. पण मग होतं काय, कालच एक माझं पिल्लू घेऊन गेलेले आहेत. म्हणजे काल आमच्या गावची यात्रा होती आणि यात्रेमध्ये आम्ही घरात बिझी होतो आणि त्या म्हणजे कोणी लक्ष ठेवायला नव्हतं बाहेर, तर त्या पिरियडमध्ये अक्षरशः एक मांजर आली, म्हणजे बोक्का आला मोठा आणि बोक्याने एक पिल्लू घेऊन गेला. तर हे बघा दहा पिल्ले होती तर इथे नऊच पिल्ले राहिली आहेत, एक पिल्लू त्यांनी खाऊन टाकलं. तर हे बघा मस्तपैकी असे खात आहेत. ए काव्या मोटर बंद कर ग बाई, मोटर बंद कर, मोटर बंद कर, अगं मोटर बंद कर ना, कर पटकन भरलं. आणि हे बघा आता पूर्ण भरायचं झालं आहे आणि मी आता इथे मोटर बंद करत आहेत आणि नंतर गायींचे दूध. तर हे बघा ह्या आहेत माझ्या गायी, कशा मस्त खात आहेत सगळ्या. हे बघा.
हे बघा, गायींखाली तर भरपूर शेण आहेत. आता पहिले मी फोन ठेवते आणि म्हणजे तुमच्यासोबत बोलायचं ठेवते आता आणि शेण काढते, कारण की परत दूध पण काढावं लागेल ना. कारण की दूध काढताना कसं असतं, शेण काढलेलं बरं असतं, नाहीतर मग शेण पण पडलेलं आहे आणि मग त्यात दूध काढणं नाही शक्य होत. त्याच्या त्याच्यामुळे मी अगोदरच शेण काढत असते आणि नंतर मग दूध पण झाडून घेते त्यांच्या खाली व्यवस्थित आणि नंतर मग दूध काढते. आणि हे बघा, आता मोटर बंद केली आहे. तिकडे त्यांना आवाज दिलात ना, त्यांनी मोटर बंद केली. ते माझे सासरे आहेत तिथे, त्यांनी मोटर बंद केलेली आहेत आणि ते परत जे पण पाईप आहेत ना रोजच्यासारखे जोडून देत आहेत, कारण की उद्या परत मग काय असतं की रोज मला जी पाण्याची गव्हाण आहेत ना गायींची ती भरावी लागते, म्हणून ते पाईप आहेत ना पुन्हा जसे तसं जॉईन करून देत आहेत. बघा इकडे जो मेथी घास आहेत ना तो आत्ताच माझ्या सासऱ्यांनी कापलेला, कारण की मग मेथी घास आणि जो दशरथ घास आहेत ना तो फक्त मी माझ्या बकऱ्यांसाठीच वापरते, गायींना काही देत नाही, कारण की गायींसाठी भरपूर चारा आहे भरलेला इथे. तर मग ठीक आहे तर मग ठीक आहे अशा पद्धतीनं आमच्या इकडचं नेचर आहेत. तर तुम्हाला माझं हे नेचर, माझं हे शेत, माझ्या गाई किंवा माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की बहुतेक जण काय करतात व्हिडिओ बघत नाही किंवा जे बघतात पण पण ते कमेंट पण करत नाही. तर प्लीज मला छोटीशी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण कोण माझे व्हिडिओ आहे ते बघत आहेत. तर ठीक आहे, आता मी व्हिडिओची इथे एंडिंग करते. भरलंय तर ठीक आहे, मी आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.